बाहेगाव येथे आमदार आनंद पाटील बोंढारकर यांचा ग्रामस्थांकडून नागरी सत्कार करण्यात आला. नांदेड दक्षिण विधानसभेचे आमदार आनंद पाटील बोंढारकर हे नांदेड दक्षिण मतदारसंघात मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्याने नांदेड तालुक्यातील बाहेगाव येथे ग्रामस्थांकडून दिनांक तेरा जानेवारी रोजी आमदार आनंद पाटील बोंढारकर यांचा पुष्पहार घालून नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ, महिला, नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास आहे. आगामी पाच वर्षाच्या काळात मतदारसंघातील पाणी प्रश्न, रस्ते व इतर विकास कामे नियोजनबद्ध करण्यात येतील. यासोबतच महिला, युवकांना डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या सक्षमीकरणासाठी पावले उचलले जाणार असल्याची प्रतिक्रिया आमदार आनंद पाटील बोंढारकर यांनी दिली.
आज बाहेगाव नगरीमध्ये निवडणूक झाल्याच्या नंतर प्रथमच माझ्या सत्काराचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. बाहेगावकरांचं प्रचंड प्रेम माझ्यावरती या ठिकाणी आहे आणि त्यांचं जे प्रेम आहे त्यांनी मतदान रूपी मला दाखवलेलं आहे आणि बाहेगावकरांसाठी आणि नांदेड दक्षिण विधानसभेतील सर्व जनतेसाठी जे जे परिश्रम मला घ्यायचे ते मी घेऊन या नांदेड दक्षिणचा विकास पुढच्या काळामध्ये मी निश्चितपणे करणार आहे. बाहेगावतील सर्व गावकऱ्यांनी अतिशय उत्साहामध्ये माझा सत्कार या ठिकाणी केला. बाहेगावचे सरपंच बालाजी पाटील बाहेगावकर यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलो आणि अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी सत्कार सन्मान माझा केला. त्याबद्दल बाहेगावकरांचे अत्यंत ऋण या ठिकाणी व्यक्त.